भोसले कुळ हे सूर्यकुळातील आहेत. अशा प्रकारे या काव्यामध्ये छत्रपतींच्या कुळाची व पूर्वजांची माहिती भूषण यांनी दिलेली आहे. ते म्हणतात, दशरथ जू के राम भय वसुदेव के गोपाल, सोई प्रगटे साही के श्री शिवराज भुवाल. उदित होय शिवराज को मुदित भय द्विजदेव, कलयुग हटयो मिटयो सकल म्लेंचन को अहमेव. एवढं सुंदर वर्णन कविराज भूषणांनी केलेलं आहे. ज्याप्रमाणे दशरथांच्या पोटी प्रभू रामचंद्र जन्माला आले, तसेच शहाजीराजांच्या पोटी आमचे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आलेत असं ते अभिमानाने सांगतायत. हे काव्य किती सुंदर आहे, पुन्हा एकदा बघा की दशरथ जू के राम भई वसुदेव के गोपाल, सोई प्रगटे साही के श्री शिवराज भुवाल. उदित होय शिवराज को मुदित भय द्विजदेव, कलयुग हटयो मिटयो सकल म्लेंछन को अहोमेव. एवढं सुंदर काव्य इथे आपण ऐकलं आहेत कविराज भूषण यांचा. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.